नमस्कार. आज आपण नागझिरा या पुस्तकातील निवास ही कथा पाहणार आहोत. मी जंगलात राहण्यासाठी निघालो तेव्हा माझ्या सर्वात लहान मुलाने विचारले, बाबा, तुम्ही तिथं झोपडी बांधून राहणार का? ही कल्पना रम्यच होती. कमीत कमी श्रमात आपल्या गरजा कशा भागवता येतील आणि आत्म्याची डागडुजी करून उन्नत जीवन कसे घालवता येईल याचा शोध घेण्यासाठी थोरो जेव्हा वॉल्डन तळ्याकडे राहायला गेला तेव्हा त्याने स्वतःची झोपडी स्वतःच्या हाताने बांधली होती, स्वतःचे शेत स्वतः पिकवले होते आणि स्वतःचे अन्न स्वतःच रांधून खाल्ले होते. तो म्हणतो, पक्षी आपले घरटे आपण स्वतःच बांधतो. त्यात जे औचित्य आहे तेच औचित्य माणसाने स्वतःचे घर स्वतःच्या हातांनी बांधण्यात आहे. जर माणसे स्वतःची घरे स्वतःच्या हाताने बांधित आली असती आणि स्वतःच्या कुटुंबाचे अन्न साधेपणाने व प्रामाणिकपणाने मिळवीत राहिली असती तर कुणी सांगावे, कवित्व शक्तीचा विस्तार जगभर झाला असता. हाच उद्योग करताना उभ्या जगातील पाखरे गोड गळ्याने गात नाहीत का? नागझिराला झोपड्या बांधलेल्याच होत्या. वनखात्याने प्रवासी आकर्षित करण्यासाठी एक प्रशस्त फळीघर बांधले होते. एक सिमेंटचे कोझी रिट्रीटही होते. एक वीज सोडली तर ही दोन्हीही ठिकाणे सुंदर, सर्व सोयींनी परिपूर्ण अशी होती. समोर प्रशस्त बागा होत्या, उंच उंच वृक्ष होते, मनोहारी जलाशय होते. मी ही दोन्ही ठिकाणे सोडून बाजूला एका खोलीत राहणे पसंत केले. इथे मला हवा तो एकांत मिळणार होता. तांबड्या कौलांनी शाकारलेल्या छपरांचा हा साधा निवारा होता. एक खोली, मागे तिला जोडून न्हाणीघर, पायखाना, समोर खुर्ची टाकून बसण्याइतपत ओटा, पुढे गोलाकार हिरवळ, मुठभर फुलझाडे आणि मुळातच इथे असलेले माझ्याही पेक्षा वयाने मोठे असे सरळ सडक बुंद्याचे उंच उंच वृक्ष. त्या पलीकडे फळीघर, कोझी रिट्रीटकडे जाणारा आडवा रस्ता आणि त्याही पलीकडे 5 एकरांचे तळे. वनखात्याने मला आवश्यक त्या सगळ्या वस्तू अगत्याने पुरवल्या. एक पलंग, लिहिण्यासाठी एक टेबल आणि 3 खुर्च्या. एक खुर्ची टेबलाशी लिहिण्यासाठी, दुसरी पाहुण्यांसाठी आणि तिसरी वेताची. ओट्यावरून हिरवळीवर आणि हिरवळीवरून ओट्यावर करायच्या चिंतनासाठी. शिवाय आंघोळीसाठी एक हिरवी प्लास्टिकची बादली, एका पिण्याच्या पाण्याचा माठ आणि एका नऊवारीने विणलेले खाटले. हे रात्री चांदण्या पाहण्यासाठी मी आवर्जून मागून घेतले होते.
घरून जाताना मी एक पांढरा टीनचा मग घेऊन गेलो होतो. गोसावी लोकांचे कमंडलू जसे बहुउद्देशीय असते तसा हा मग होता. दोन चादरी, एक फुगवायची रबरी उशी, एक शाल एवढ्यावर माझी निद्रा सुखाची होई. एक पांढरी चादर मोकळी पडू लागली तेव्हा ती टेबलावर अंथरून मी माझा निवास थोडासा छानछोकी केला. पुढे रानात हिंडताना वाळल्या बांबूचे एक पेर मिळाले. त्याच्या बुडाला डांबर लावून ती फुलदाणी मी टेबलावर ठेवली आणि तिच्यात रोज कोवळ्या बांबूची डहाळी आणून ठेवू लागलो. स्टाईनबेकचे ट्रॅव्हल्स विथ चार्ली, शेल्लरचे the tiger and the deer ही दोन पुस्तके, माझी काळ्या पुठ्ठ्याची मोठी चित्रवही आणि चार फेल्ट पेने यांच्या सानिध्यात बांबू जंगलाची ती लहानशी प्रतिकृती छान शोभू लागली. लेखक जंगलात आला होता किंवा जंगल लेखकाच्या टेबलाशी आले होते, काहीही म्हणा. माझ्या आधी एक महिना मारुतराव चित्तमपल्ली हे रानकुत्र्यांचा अभ्यास करण्यासाठी याच खोलीत येऊन राहिले होते. विद्यार्थी दशेत असल्याप्रमाणे आम्ही दोघेही 3 दिवस एकत्र राहिलो. त्यांनी येताना शिधा बरोबर आणला होता. कुत्र्यांच्या मागावर हिंडण्यासाठी उरणझरी गावचे आणि स्थानिक असे 4 रानकडेही रोजाने नेमले होते. शिधा देताच त्यांच्यापैकी एक जण, याचे आडनाव वैद्य होते, पोळ्या, भात, कांदा बटाट्याची भाजी आणि वरण असे जेवण 2 वेळा रांधून देई. सकाळ संध्याकाळ पावडरच्या दुधाचा चहा होई. ब्रह्ममुहूर्तावर उठून मी नित्यकर्मे आटपत असे आणि अंगावर एखादा जवानासारखा पोशाख चढवून दुर्बीण गळ्यात अडकवून बाहेर पडत असे. काही वेळा मारुतराव संगतीला असत. वाटा माहीत नसल्यामुळे मी जंगलात चुकेन असे त्यांना वाटे. शिवाय काही अपघात होण्याची शक्यता असते हे त्यांनी नुकतेच अनुभवले होते. मार्च महिन्यात शिक्षणासाठी ते मधुमलाई जंगलात असताना एक अनुभवी वनाधिकारी व्याख्याते म्हणून आले होते. फोटो घेण्यासाठी ते हत्तीच्या मागोमाग गेले. बाकीच्या लोकांनी त्यांना धोक्याची सूचना दिली. एक हत्ती एकटा हिंडतो, तो रागीट आहे, माणूस पाहताच अंगावर धावून येतो, तुम्ही जाऊ नका. साहेबांचा जन्मच जंगलात गेला होता. ते म्हणाले, रानातल्या जनावरांशी कसं वागावं हे मला ठाऊक आहे. तरीही एक जण सोबतीला म्हणून गेला. तो हत्ती दिसताच जवळ जाऊन साहेबांनी कॅमेरा रोखला आणि सोंड वर करून तुतारी फुंकून हत्तीने चाल केली. सोबत होता तो शहाणा माणूस चपला घालून आला होता. त्या काढून टाकून तो पळाला आणि झाडावर चढला. साहेबांच्या पायात मात्र रिवाजाप्रमाणे जंगलात वापरायचे जाडजूड बूट होते. ते एका मोठ्या टणटणीच्या झुडपाभोवती चकरा खाऊ लागले. हत्ती मागे होता. दोनदा चकरा होताच तो थांबला आणि उलटा वळून उभा राहिला.
साहेब अगदी आयते त्याच्या सोंडेत आले. जंगल खाते एका उत्तम अधिकाऱ्याला मुकले. मी नागझिराला आलो त्या दिवशी 3 तारीख होती. 6 तारखेला मारुतरावांचे कुटुंब तिथे आले आणि ते जुन्या रेस्ट हाऊसमध्ये गेले. हे जुने रेस्ट हाऊस माझ्या निवासापासून 0.75 फरलांग अंतरावर होते. मी खोलीत एकटा राहू लागलो. रोज सकाळ संध्याकाळ माझ्याबरोबर हिंडण्याइतपत वेळ मारुतरावांना मिळण्यासारखा नव्हता. त्यांचे काम जास्ती शास्त्रीय स्वरूपाचे होते. कुत्र्याचा मळ जिथे सापडेल तिथून शोधून आणून ते प्रत्येक मळाचे पृथक्करण करीत. त्यात केस कोणते सापडले, कातडी कशाची मिळाली, हाडे कोणती कशाची होती याची संगतवार टिपणे करून त्यांना कार्डे लिहावी लागत. कारण मे महिन्याच्या शेवटपर्यंत त्यांना बंगलोरच्या सायन्स इन्स्टिट्यूटमध्ये रानकुत्री या विषयावर पेपर सादर करायचा होता. तात्पर्य, मी एकटा जायला मोकळा होतो. सकाळी 5 वाजता बाहेर पडलेला मी 8:30-9ला परत येई. कारण 9 वाजल्यावर उन्हाळ्यात वनाधिकाऱ्यांनीसुद्धा जंगलात राहू नये अशा सूचना खात्यानेच काढल्या होत्या. उन्हामुळे उष्माघात होण्याची शक्यता होती. मग दिवसभर मी लिहिण्या वाचण्याचा उद्योग करीत असे आणि 5 वाजले की पुन्हा बाहेर पडून अंधार पडल्यावर परत येत असे. दरम्यान चौकीदाराने कंदील लावून तो माझ्या व्हरांड्यात सळईला टांगलेला असे. थंड संध्याकाळी चौकीदाराच्या घरापाशी असलेल्या नळाची थंड पाण्याची बादली आणून मी माझे तिसरे स्नान आटपून घेई आणि बेताचे कपडे अंगावर लेवून हिरवळीवर खुर्ची टाकून बसत असे. आभाळात चांदण्या चमकत असत. रातव्यांचे चकू चकू संपून रातकिड्यांचा कोरस सुरू होई. माजावर आलेल्या चितळ नराच्या हंबरने कोणातरी लुटारीचा वास येऊन चितळमाद्यांनी दिलेले धोक्याचे इशारे वरचेवर ऐकू येत. माझ्या आणि चौकीदाराच्या घरांपुढचे असे 2 कंदील सोडले तर प्रकाशाचे तांबडे ठिपके कुठे दिसत नसत. सारे कसे शांत शांत असे. मग मी गीतेचा 12वा अध्याय किंवा गीताईतील स्थितप्रज्ञाची लक्षणे किंवा करुणाष्टके गुणगुणणे. माझ्या या निवासस्थानावर मी अगदी खुश होतो. बेताची सोय, बेताची गैरसोय, हवा तो एकांत, संपूर्ण स्वातंत्र्य, आणखी काय हवे? पोस्टाचे आणि बाजाराचे ठिकाण इथून 30 किलोमीटर अंतरावर होते. जाण्या येणाऱ्यासाठी काही सोय उपलब्ध नव्हती.
त्यामुळे कुणाच्या पत्राची मी वाट पाहत नसे. काहीच बातमी नसणे हीच सर्वात उत्तम बातमी असते. वृत्तपत्रांचा ताप नव्हता, त्यामुळे वाचायला बाजारगप्पा नव्हत्या, रेडिओ नव्हता, वीज नव्हती, अतिथी अभ्यागत नव्हते. रोज उठून दाढी करणे आणि पूर्ण पोशाखात राहणे ह्या गोष्टींना मी आनंदाने फाटा दिला होता. केवळ अर्धी चड्डी घालून मी बिनधोक वावरत होतो. समोर सुरेख हिरवळ होती, तोच तेवढी मुद्दाम जोपासलेली. इतर सगळी जंगली झाडेच होती. एक शाल्मली होता, चारोळी होता, पिवळसर रुंद पानांचा काकड होता. साजा, तिवस, अरुण, धावडा, सीना, कसई हे वृक्ष होते. या वृक्षांवर आणि रानातल्या हिरवळीवर नाना पाखरे येत, बेरकी कोतवाल येत. खालच्या हिरवळीवर डोळा ठेवून झाडाच्या खणपटावर बसत. मग एकदम खाली झेपावत. एखादा चतुर पकडून पुन्हा त्याच खणपटावर बसत आणि तोडून टोचून चतुर गट्ट करून पुन्हा संभावितासारखे बसत. समोरच्या गोलाकार हिरवळीला जिनिया, पॉपी यांसारख्या फुलझाडांची किनार होती. तिच्यात फुलपाखरही झुलताना दिसत. काही काळ्या पांढऱ्या रंगाची पांढरी किनार असलेली, तर काही तांबड्या पंखांना काळी पांढरी किनार असलेली, काही धम्मक पिवळी. कधी काळी झाडांच्या विशाल बुंद्यावर 4-6 पाखरे एकत्र बसत आणि पंखांची उघडझाप करीत राहत. बुंदा श्वास सोडत आहे असे वाटे. कधीमधी अचानक अशा जंगली सातबाया येत आणि एकच धमाल उडवून देत. कैकाडणीच्या भांडणासारखा त्यांचा आवाज बराच वेळ ऐकावा लागे. कधी कधी एखाद दुसरा हळदुला तरंगत येई. पिवळा रंजन रंग तर डोक्यावर मानेवर गडद काळा, पंखांना शेपटांना थोडा काळा शिडकावा, गुलाबी चोच आणि गुंजांसारखे डोळे. खरे तर ही पाखरे तळ्याच्या पलीकडच्या पाळीवर राहत, पण त्यांना कधीमधी इकडे यावे वाटे. ठिपकेवाले होले येत आणि रुबाबात हिरवळीवर हिंडत. साळुंक्यांच्या तर झुंडींच्या झुंडी हिरवळीवर येत आणि आपल्या मंजूळ वाणीने सारा परिसर भरून टाकत. माझ्या खोलीनंतरच्या खोलीत वनखात्याने अतिथी अभ्यागतांसाठी खरेदी करून ठेवलेल्या गाद्या, उशा, काही थोडे फर्निचर असे सामान गच्च भरलेले होते. त्यामुळे ही खोली नेहमी बंद असे. फार महत्त्वाचे असे कोणी साहेब फळीघराकडे मुक्कामाला आले तर ही खोली उघडून आतले नवे पलंग बाहेर काढले जात आणि ते डोक्यांवरून वागवीत कामगार इकडे तिकडे धावत. अशी धावाधाव बघितली कोझी रिट्रीट आणि फळीघर यांच्या दिशेला गॅस बत्त्यांचे प्रकाश दिसू लागले की कोणीतरी साहेब आले आहेत हे मला कळत असे.
ह्या खोलीपलीकडे आणखी एक खोली होती. तिच्यात मारुतराव चित्तमपल्लींची प्रयोगशाळा होती. नानाविध उपकरणांनी ही खोली सज्ज होती. कटू, तानसू, सखाराम अशी रोजाने नेमलेली रानकाढे मंडळी रोज 12-15 किलोमीटर पायपीट करत. रानकुत्र्याचा ठाव ठिकाणा आणीत. प्लास्टिकच्या पिशव्यांतून रानकुत्री, बिबळे यांच्या विष्ठा आणीत आणि त्यांचे पृथक्करण, वर्गीकरण, नोंदी इथे चालत. ह्या दगदगीच्या कामाला रोजगारी फार कंटाळत. उन्हातानातून दिवसभर वणवण आणि शिकारखान्याचा लाभ नाही. शिवाय लेंड्या चिवडत बसण्याचे घाण काम. त्यामुळे मी असेपर्यंत तानसू, सखाराम वैद्य आणि आणखी दोघे असे 5 जण हा आलोच म्हणून जे गेले ते पुन्हा इकडे फिरकलेच नाहीत. सोबतीला कोणी नाही अशा स्थितीत मला एकट्यालाच हिरवळीवर खाटले टाकून झोपावे लागे. शनिवार रविवार हे 2 दिवस फार धामधुमीचे जात. नव्या रेस्ट हाऊसचे बांधकाम, रस्त्यावर डांबर पसरण्याचे काम असली काही बाही कामे आसपास सारखी चालल्यामुळे शेजारच्या वाड्या वस्त्यांवरून बाया पुरुष रोजगाराला येत. कुठेही गर्दी झाली की व्यापारी गिधाडांसारखे तिथे उतरतातच. तसा कुठून कोण जाणे, पण बैलबंडीत माल भरून एक कॅन्टीनवाला येई. तळ्याच्या काठावरच 4 बांबू रोवून आणि वर डहाळ्या टाकून त्याने आडोसा केला होता. बैल बंडी एक नोकर आणि हा उत्तरेकडचा कोणी मंगाराम यांचा व्यापार सुरू होई. वरचेवर स्टोव पेटे, बाकड्यावर बसून लोक चहा पीत. बिडीकाडी, तेल, मीठ, तांदूळ असा माल कॅन्टीनवाला आणि. पण सर्वात महत्त्वाचा माल म्हणजे दारू. संध्याकाळी बत्तीच्या प्रकाशात जी धमाल उडे त्यावरून कळे की कॅन्टीनवाल्याकडे लोक नुसता चहा प्यायला जात नाहीत, तिथे त्यांना गावठी दारूही मिळते. एका रात्री चौकीदार फार प्यायला. रात्री 1:30 वाजेपर्यंत हातात पेट्रोमॅक्स घेऊन शिव्यांची लाखोली वाहत हिंडताना मी त्याला पाहिला. त्याचा प्रचंड मोठा कुत्रा त्याच्या मागोमाग होता. आपल्या खोलीचे दार चावी लावून उघडायला त्याला फार खटाटोप करायला लागला, कारण पेट्रोमॅक्सचा उजेड नेमका कुलपावर पडून किल्ली नेमकी कुलपात घालणे या साध्या कामासाठी जी मानसिकता, एकाग्रता आणि शारीरिक तोल लागतो ते त्याला गोळा करता आले नाही. अधूनमधून तो कुत्र्याला म्हणत होता, थांब हं थांब, तुझ्यासाठी मी भात ठेवला आहे. साहजिकच होते, स्वतः बेभान होईपर्यंत त्याला आज आपण कुत्र्याला जेवू घातले नाही हे भान राहिले नव्हते. ती आठवण 1:30 वाजता झाली असावी. बऱ्याच खटाटोपानंतर खोलीचे कुलूप काढून दार उघडण्यात त्याला यश आले. पण आतून भात घेऊन येण्याऐवजी चौकीदार जोरजोराने शिव्या देत आणि रागाने भेलकांडत बाहेर आला. त्याने कुत्र्यासाठी ठेवलेला भात कुणीतरी भुकेल्या माणसाने परभारे खाऊन टाकला होता.
जंगलातील माणसे ही बापडी सदा भुकेने हडाडलेलीच असत. चौकीदार तिथून आला तो का कुणास ठाऊक, माझ्या उशाशी व्हरांड्यात बत्ती ठेवून बसला आणि बेसुमार शिव्या देत राहिला. बऱ्याच वेळाने कुणीतरी येऊन चौकीदाराला, चल मी तुला आणि तुझ्या कुत्र्याला भात देतो, अरे अशा भरपेट पेण्यानं आणि जागरणानं देह खराब करून घेशील, अशी समजूत घालून घेऊन गेले. पहाटे पहाटे मला झोप लागली आणि चौकीदार पुन्हा आला. ह्या खेपेला त्याच्या हातात बत्ती होतीच. मला उठवून तो म्हणाला, साहेब, हे लोक मला संग चल म्हणतात, हे गुन्हेगार आहेत, शिकारीला आलेत. मी कोण आहे ते असे ओरडून मच्छरदाणीतून बाहेर येऊन पाहिले तर रस्त्यावर जीप उभी होती. तिने इंजिन सुरू करून तात्काळ पोबारा केला. म्हणजे अभयारण्यातही रात्री अपरात्री घुसून शिकार करणारी मंडळी होतीच. मोठ्या शिंगांचा चितळ नर रायफलची गोळी शरीरात घेऊन तळ्यात येऊन मेला होता, तो अशाच कुणातरी शिकारी चोरांकडून. शिकारी चोरांचा बिमोड करणं ही सोपी गोष्ट नाही. कौटिल्य सांगतो, पाण्यातला मासा पाणी कधी पितो हे जसे कळत नाही, तसेच नोकरीतला माणूस लाच केव्हा खातो हे कळत नाही. शिकार चोर हे लाचखोरांचे भाईबंदच असतात. वन खात्याने लहान मोठे अधिकारी फळीघरात किंवा कोझी रिट्रीटमध्ये आले की आवर्जून माझ्या खोलीत येत आणि कुशल विचारून जात. कधी ते मला सुगंधी चहा पिण्यासाठी निमंत्रण करीत, कधी जेवायला बोलवीत. अनेक विषयांवर गप्पा होत. एखादा दिवस राहून कामाचे अधिकारी निघून जात. मी माझ्या कामात दंग होई. <clears throat> फक्त एकच लहानसे नुकसान ह्या खोलीत माझे झाले. चीज, सुकामेवा आणि मकाजीचा खमंग चिवडा असल्या अपूर्वाईच्या वस्तूंचा वास आल्यामुळे माझी कॅनव्हासची पाठीवर घ्यायची नवी कोरी सुरेख दुर्मिळ फारच अमूल्य अशी हॅव्हरसॅक उंदराच्या पिल्लाने अनेक जागी लहान लहान भोके पाडून निकामी करून टाकली. न दिसणारे शिकार चोर दिसले, पण हा चोर मला कधीही दिसला नाही. मी सुरुवातीला काही दिवस अंगणात झोपत होतो, तेव्हा त्याची चाहूलही मला कधी लागली नाही. हा या खोलीत येणारा एकमेव उंदीर असावा आणि लहान असावा, कारण त्याने हॅव्हरसॅक सोडून आणखी काही तोडले नव्हते. माझ्या वह्या पुस्तकात त्याला रस नव्हता, माझ्या कपड्यातही नव्हता, अंथरुणा पांघरुणात पण नव्हता. ह्या भुकेला उंदराला काही खायला मिळाले तर तो माझी हॅव्हरसॅक सोडून देईल असे समजून मी 30 मैल दूर असलेल्या साकोलीहून एक बिस्किटांचा पुडा आणून त्याच्यासाठी ठेवून दिला. कल्पना अशी की बिस्किटे खाल्ल्यावर हॅव्हरसॅक कुरतडण्याची इच्छा त्यास होणार नाही. पण उंदराने बिस्किटांचा पुडा फोडून बिस्किटे तर खाल्लीच आणि हॅव्हरसॅकही कुरतडली काढली होती. आता ती दुरुस्तीपलीकडे गेली होती, त्यामुळे मी तिचा लोभ सोडून दिला.
तुम्हाला जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत दिलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. पुन्हा आपण लवकरच भेटू. धन्यवाद.